युवा स्वाभिमानचे सर्व पदाधिकारी, स्वयंसेवक व महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी यावं.
हे रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ.
पराग दादा, स्टेजचा कॉर्डलेस, मेन स्टेजचा कॉर्डलेस.
दुर्योधन भाई थोड़ा ऊपर लेना, 1 फुट, 1 फुट ट्रेन को ऊपर लो.
श्री कृष्ण ने साफ कहा है कि बस कर्म तुम्हारा कल होगा और कर्म।
बस बस बस. सर्व महिला मंडळांनी रिंगजवळ यायचा.
हे रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव,
दहीहंडीच्या पूजनासाठी ज्योतिताई सैरिशा आणि त्यांची सर्व टीम रिंगमध्ये यायचा. माननीय आमदार रविभाऊ
Hello
रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव.
राणा यांच्या शुभ हस्ते लाडक्या बहिणीला ही दहीहंडी समर्पित करण्यात येत आहे.
hello,
याचा विधिवत पूजन
पराग, पराग आवाज.
सर्व स्टेजवर जितक्याही महिला आहेत त्यांना विनंती की त्यांनी हंडीच्या पूजनसाठी रिंगमध्ये यायचं आहे.
हॅलो हॅलो हॅलो.
सर्व सन्माननीय महिला पदाधिकारी यांना विनंती, त्यांनी रिंगमध्ये यायचं आहे, हंडीचं पूजन करायचं आहे.
क्रांतिकारी रक्त नसामधी सळसळत, युवा नेतृत्व न्यायासाठी धडपडत, गरिबी लाचारीला मन त्याच सदा जळत, भाऊला पाहून वैरी त्याच्या दूर पळत.
आमचा भाऊ रवी भाऊ लाडक्या बहिणीला समर्पित या युवा स्वाभिमान पार्टीद्वारा आयोजित या विदर्भस्तरीय भव्य दहीहंडी स्पर्धेचा हा सोहळा, हंडी पूजनाचा सोहळा या ठिकाणी या बडनेरा मतदारसंघाचा तरुण तरफदार आमदार, बहुजनांचा बहुचर्चित चेहरा आमदार रविभाऊ राणा, सौभाग्यवती
ढोंगी नेत्यांवर, ढोंगी नेत्यांवर, ढोंगी नेत्यांवर कायमचा आहे वाढता दबाव. हे रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव
पराग भाऊ,
नवनीतजी राणा यांच्या शुभ हस्ते या
गाजे रवी भाऊ नाव,
परागजी चिमोटे,
ठिकाणी संपन्न होत आहे.
रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव.
साऊंडचा आवाज वाढवा.
सर्व धर्मियांचा आदर भाव करणारा, समान हक्कासाठी एकटाच मरणारा, राजा भिकारी ही छातीशी तो धरणारा, जीवाला जीव देई मागे नाही सरणारा.
मंचकावरून काही राधा आणि कृष्ण हंडी पूजनाकरता आमदार रविभाऊ राणा आणि सौभाग्यवती खासदार नवनीतजी, माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या सोबत हंडी पूजन करणार आहे. या तमाम विदर्भातून आलेल्या सर्व गोविंदा पथकांना आमची विनंती आहे की आपण आपली नाव
जातीपातीचा, जातीपातीचा, जातीपातीचा कधी
Hello hello
नोंदणी कृपया करून घ्यावी.
सर्व महिला मंडळींना विनंती की
नाही
hello.
त्यांनी कृपया
त्याने केला
येत आहे बडगुजर सर, 2 मिनिटं
गोविंदा
भेदभाव.
निघालेत.
पथकासोबत
बडगुजर सर निघाले आहेत, 2 मिनिटं आपल्यापर्यंत पोहोचले आहेत.
हे रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी.
हमारे बीच कुछ ही देर में बॉलीवुड से एक्टर कोरियोग्राफर प्रभु देवा जी, चंकी पांडे, तुषार कपूर और मराठी एक्टर शरद खेड़कर हमारे बीच यहाँ पे उपस्थित होने जा रहे हैं।
श्री कृष्ण ने साफ कहा है।
रोहित जी, मराठमोळा ऍक्टर रोहित केळकर, केळकर नाही केळकर, केळकर,
हे रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे
शरदजी केळकर, ज्यांनी तानाजी या सिनेमात शिव छत्रपतींची भूमिका साकारली.
सर्व महिला मंडळ बाल गोपाल
रवी भाऊ नाव.
बऱ्याच या हिंदी आणि मराठी सिनेमातून त्यांनी आपलं प्राबल्य या ठिकाणी दिलं.
जे सर्व कृष्णा तयार होऊन आलेले त्यांनी रिंगच्या जवळ यायचं आहे. सर्व बाल गोपाल राधा कृष्णांनी इकडे यायचं आहे.
असेच सिने कलावंत शरदजी केळकर, मराठमोळे कलाकार, सोबतच चंकी पांडे, तुषारजी कपूर, कोरिओग्राफर सिनेस्टार प्रभुजी देवा या सिने तारकांच्या उपस्थितीत हा सोहळा तुम्हा सर्वांकरता या ठिकाणी संपन्न होत आहे.
क्रांतिकारी रक्त नसामधी सळसळत, युवा नेतृत्व न्यायासाठी धडपडत, गरिबी लाचारीला मन त्याच सदा जळत, भाऊला पाहून वैरी त्याच्या दूर पळत.
या बडनेरा मतदारसंघाचा बहुजनांचा बहुचर्चित चेहरा आमदार रविभाऊ राणा, सौभाग्यवती नवनीतजी राणा, सन्माननीय सुनील भाऊ राणा, आमच्या महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, युवा पदाधिकारी आणि कृष्ण आणि राधांच्या वेशभूषेत सजलेल्या सर्व मान्यवरांच्या स्पर्धकांच्या उपस्थितीत या हंडीचा पूजन समारंभ या ठिकाणी सुरू झालेला आहे.
ढोंगी नेत्यांवर, ढोंगी नेत्यांवर, ढोंगी नेत्यांवर कायमचा आहे वाढता दबाव. हे रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव.
घरादारातून माझा आवाज ऐकणाऱ्या सर्व माया माऊलींना, या शहरातील मान्यवरांना आमची आग्रहाची विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं. हा सोहळा आपणा सर्वांकरता आमच्या लाडक्या बहिणींना समर्पित, या महाराष्ट्राच्या मायभूमीच्या लाडक्या बहिणींना समर्पित हा सोहळा आपणा सर्वांची वाट पाहतोय.
सर्व धर्मियांचा आदर भाव करणारा, समान हक्कासाठी एकटाच मरणारा, राजा भिकारी ही छातीशी जो धरणारा, जीवाला जीव देई मागे नाही सरणारा.
या महाराष्ट्राच्या भूमीतील, या भारत भूमीतील मुख्य कलावंत सिने तारकांच्या उपस्थितीत हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. गोविंदा पथकांनी आपली नोंदणी या ठिकाणी करून घ्यावी.
जातीपातीचा, जातीपातीचा, जातीपातीचा कधी नाही त्याने केला भेदभाव.
ज्या आमच्या पदाधिकाऱ्यांवर त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या या ठिकाणी कर्तव्य दक्ष सज्ज व्हावं.
हे रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे रवी भाऊ नाव.
स्टेज समोरील ज्या डी आहेत, खुर्च्या टाकलेल्या आहेत, त्या डीवर आमच्या महिला पदाधिकारी आणि महिलांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला जी गॅलरी केलेली आहे त्या गॅलरीमध्ये सुद्धा महिलांची बसण्याची विशेष व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
श्री कृष्ण ने साफ कहा है।
डांस पार्टिसिपेंट्स जितने भी यहाँ पे मौजूद है, जो भी डांस कंपटीशन में जिन्होंने पार्टिसिपेट किया है, वे सभी स्पर्धक अपना नाम यहाँ पे आकर दर्ज कराए। तुरंत डांस कंपटीशन की शुरुआत यहाँ पे होने जा रही है। विदर्भ स्तरीय दहीहंडी 2024 में आए हुए सभी amravati वासियों का हार्दिक स्वागत। हमारे बीच आमदार रवि भाऊ राणा यहाँ पे उपस्थित है। दहीहंडी की पूजा यहाँ पे की जा रही है, हंडी अभी चढ़ाई जाएगी। कुछ ही देर में यहाँ पे दही हंडी की शुरुआत होने जा रही है। हमारे बीच कुछ ही देर में बॉलीवुड से एक्टर कोरियोग्राफर प्रभु देवा, शरद केळकर, चंकी पांडे, तुषार कपूर हमारे बीच यहाँ पे उपस्थित होने जा रहे हैं। सभी amravati वासियों से निवेदन कि वे जल्द से जल्द इस भव्य कार्यक्रम के लिए यहाँ पे जितने भी amravati वासी आए हैं, सभी से निवेदन है कि वे अपना पार्किंग
क्रेन दुर्योधन भाई, क्रेन को
की जगह जहां पे अलॉट की है वहीं लगाए।
हॅलो रोहित जी,
ऊपर लेना। दुर्योधन भाई, क्रेन को ऊपर लो, क्रेन को,
राहुल,
राहुल जी, थोडासा
क्रेन को ऊपर लो,
बडगुजर सर, तुम्ही तुमच्या स्तरावर थांबा.
क्रेन को ऊपर लो,
दोस्तों, हर घड़ी ये करामात होती नहीं कि रोज रहमत की बरसात होती नहीं, बरस जाती है यूं तो अगर कहीं बदलियां कि रोज स्वाति बूंदों की बरसात होती नहीं.
बस रोक देना।
या विदर्भ स्तरीय भव्य दहीहंडी स्पर्धेचा आमदार रविभाऊ राणा यांचं मुख्य मंचकाकडे या आगमन होत आहे.
सर्व मुख्य पदाधिकारी, या स्पर्धेकरता आलेल्या सर्व मान्यवरांचा आम्ही सहर्ष शब्द फुलांनी या ठिकाणी स्वागत करतो. लाडक्या बहिणीला समर्पित हा सोहळा. आमचा भाऊ रवी भाऊ, तुमचा भाऊ रवी भाऊ, या बडनेरा मतदारसंघाचाच नव्हे, या विदर्भाच्या सकल शांत डोकं, सडसडत रक्त, शांत डोकं, भावनाएं व्यक्त करके यहीं रुकता.
माननीय लोकप्रिय आमदार, मनात फक्त एकच विचार. माननीय लोकप्रिय आमदार रवि भाऊ राणा हमारे बीच मुख्य मंच पर उपस्थित होने जा रहे हैं.
ravirana आणि सोबतच सिने कलाकार चंकीजी पांडे यांच्या शुभ हस्ते
माननीय रवि भाऊ राणा
क्रांतिकारी रक्त नसामधी सळसळत, दुर्वानिकृत साठी धडपडत, गरीबाच्या डान्स सदका भव्य पाहू त्याच्या
हमारे बीच मयूर डांस अकेडमी से मायरा, आशीष, आमदार रवि भाऊ राणा अड्डा से तनिष्का पांडे और भव्य निकुंज पांडे स्पर्धा में आगमन हो चुका है.
ढोंगी नेत्यांवर, ढोंगी नेत्यांवर, ढोंगी नेत्यांवर
पराग भाऊ, ट्रॅक नाही का ट्रॅक?
अब से 10 ही मिनट में यहाँ पे, अब
कायम तुमचा आहे
घ्या, लवकर लवकर.
से 10 ही मिनट में यहाँ पे
दबदबा.
मुख्य मंचकावर जे मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या
हमारे
सगळे वर या, वर.
सर्वांना विनंती करतो,
नवनीत जी राणा
हे डान्स चालू
बॉक्सर्सनी मदत घ्यायची वेळ येऊ देऊ नका.
और चंकी पांडे
वर पाठवा, वर वर पाठवा सगळ्यांना.
आपण कृपया मुख्य मंचक या ठिकाणी मोकळा करावा.
वर पाठवा, वर वर पाठवा सगळ्यांना.
लवकरात लवकर मुख्य मंचकावरची गर्दी आपण इथून मोकळी करावी.
कुछ ही देर में यहाँ पे नवनीत जी राणा और चंकी पांडे इनके हाथ से इस दही हंडी की पूजन किया जाएगा, इस हांडी का पूजन किया जाएगा.
या ठिकाणी maharashtra चा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा दुग्धाभिषेक तानाजी सिनेमात ज्यांनी छत्रपती शिवरायांची भूमिका साकारून हा पूर्ण maharashtra खडबडला, ते सिने
साथ ही में
निलेश, निलेश,
कलाकार मराठमोळे सिने कलाकार शरदजी केळकर यांच्या हस्ते आणि आमदार रविभाऊ राणा, सौभाग्यवती नवनीतजी राणा आणि आपणा सर्वांच्या उपस्थितीत हा छत्रपती शिवाजी महाराजांचा दुग्धाभिषेक या ठिकाणी संपन्न होऊ
निलेशजी भेंडे, हो हो, नानाला वरू द्या म्हणा. नानाला त्याला थांबून दे, त्याले त्याला म्हणा थांबून जा म्हणा 2 मिनिटं. कोणाला?
कुछ ही देर में यहाँ पे
घातलेला आहे.
भाऊला थांबून जा म्हणा.
आज के इस
स्टेजच्या समोर बॅरिकेडमध्ये ज्या खुर्च्या टाकलेल्या आहेत त्या ठिकाणी आमच्या महिला मंडळींची बसायची व्यवस्था केलेली आहे.
बँड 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 आलं.
स्टेजच्या डाव्या बाजूच्या गॅलरीत सुद्धा सन्माननीय महिलांची बसण्याची विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे.
निलेश दादा, सर्टिफिकेट तिथे देणार आहे की इथे ते? निलेश भेंडे हातवरकर.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण
इकडे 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 सर्टिफिकेट इकडे देणार आहे.
राधाकृष्णाचे.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण
राधाकृष्णाचे नाही आहे, इकडे तिकडे इकडे पाठवा राधाकृष्ण सर्टिफिकेट.
समोरील स्टेज समोरील
hello
घ्या, दुसरा डान्स चालू करा पराग भाऊ.
राधाकृष्णाचे मुख्य stage.
Anushka Atkare, hello
घ्या, दुसरा डान्स चालू करा पराग भाऊ.
Anushka Atkare, yes track ready.
Yes, track ready.
Anushka Atkare, new Hanuman Nagar. Anushka Atkare, new Hanuman Nagar.